नमस्कार, माझे नाव अनिरुद्ध उमाकांत पाटील, इयत्ता चौथी अ, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटगाव. मी आज तुम्हाला आईचे प्रेम ही गोष्ट सांगणार आहे. एका घरात एक राणी नावाची मुलगी राहायची. तिला बाहेर फिरण्याचा तिला बाहेर फिरायला खूप आवडायचे, म्हणून तिच्या घरचे तिला तिला फिरायला बाहेर फिरायला न्यायचे. एकदा त्यांचं संपूर्ण कुटुंब बाहेर फिरण्यासाठी जा जाणार होता. रा राणी आणि राणीची आई एकदा एका नदीकाठीवर गेल्या. नदीकाठीवर गेल्यावर राणीच्या आईला भीती वाटू लागली की राणी घसरून खाली पडेल, म्हणून राणीची आई राणीला म्हणाली, राणी तू आता माझा हात धर. पण राणी आईला उलट म्हणाली, आई मी नाही, तू माझा हात धर. राणीची आई म्हणाली, मी का धरू तुझा हात? राणी म्हणाली, आई मी घसरून पडताना तू तुझा आणि माझा हात धरलेलाच असतो की मी घसरून पडताना तू मला लवकर धरशील, म्हणून मी म्हणलं की म्हणलं की तूच माझा हात धर. तात्पर्य, आई आईचा विश्वास बांध बांधकारक नसतो, तर तो न तुटणाराही असतो. धन्यवाद.